हॅलो भावांनो, तर आता आपण चाललो दादाच्या सोबत गाडीचं इन्शुरन्स claim करायला. तर गाडीत आपण रिक्षात बसलो आणि निघालो वडखलच्या दिशेने. आपला दादा गाडी चालवत होता. दादाला समोर दिसते फोर व्हीलर. दादा म्हणतो की मी ह्याला ओव्हरटेक करणारच. दादा काय ऐकतच नव्हता. दादानी फायनली फोर व्हीलरला ओव्हरटेक केलीच. म्हटलं दादाच्या हातात रिक्षाच आहे, दुसरी कुठली गाडी असते तर काय केलं असतं. आणि परत सुसाट निघालो आम्ही पेणच्या दिशेने. आणि पेणला पोचताच आपण बघितलं तर बाहेर खूप मस्त असं सीन झालं होतं. एकदम मस्त वाटत होतं, वातावरण पण थंड होतं. आणि तुम्ही बघू शकता हा आपल्या समोर दिसतोय तो बुंडा पूल बोलतात पेणमधला. आणि खूप भारी क्लायमेट होतं. तर आपण फायनली पेणच्या बाहेरूनच चाललो वडखलला. तर आपण आता वडखलला पोचलो. आणि वडखलचं रस्ता म्हणजे जसं की होडीत बसलो आहे. आणि आता आम्ही ते बजाजच्या शोरूमजवळ पोचलो. तर बजाजच्या शोरूमच्या मागे त्यांचे सर्व्हिस करतात. आम्ही मागच्या रस्त्याने जात होतो आणि समोर बघतोय तर हा बोर्ड खाली पडलेला आहे. तर आमची इथं रिक्षा जाणार नाही. मग आम्ही गाडी इथेच लावली आणि आम्ही चालत गेलो. हा बघा बजाजचा शोरूम. आणि ह्याच्या मागच्या बाजूला आम्ही आलो, इथे त्यांच्या गाड्याची सर्व्हिस होते. तर इथे पोचलो आणि त्या मॅडमला सांगितलं, ते म्हणतात की त्या सरांना भेटा. तर त्या सरांना भेटलो आणि ते सर आमच्यासोबत आले गाडी बघायला. आमची गाडी बघितली तेही, त्यांना कुठे कुठे डॅमेज आहे ते दाखवलं. हे 2-3 ठिकाणी डॅमेज आहेत. ते म्हणाले की तुम्ही इन्शुरन्समध्ये claim करू नका, इन्शुरन्समध्ये claim करून काही उपयोग होणार नाही. इन्शुरन्सचीच फी तुम्हाला 500 रुपये जाणार आहे आणि अजून ॲडिशनल खर्च असेल तो वेगळा. तर म्हटलं की तुम्ही बाहेरून केलात तर 1000-1500 रुपयेमध्ये होऊन जाईल. तर म्हटलं की चला आपण बाहेरूनच करून देऊ. तर बाहेर करायला आलो तर हे मेकॅनिकने सांगितलं की 1000 रुपयामध्ये तुमचे पेंट वगैरे करून पूर्णपणे होईल. त्यांच्याकडे बघा असे फोर व्हीलरचे वगैरे पण कामे केले जातात, चांगल्या फिनिशिंगमध्ये करतात ते. तर चला आम्ही गाडी लावली तिथे. तर आम्हाला बघायचं होतं की किती टाईम वगैरे लागतो आहे, त्याला विचारायचं होतं आणि त्याचा मोबाईल नंबर घ्यायचा होता. तो माणूस तिथून गायबच होता. आम्ही अर्धा तास तिथं थांबलो तरी पण तो माणूस तिथे काय आला नाही. कुठे गायब झाला होता काय माहीत. खूप कंटाळलो तिथे बसून बसून. फोन लावत होता दादा आणि तो आला म्हटलं. तर मग आम्ही गेलो, आपली गाडी लावली तिथे आणि आम्ही आता दुसऱ्या गाडीची वाट बघत होतो पेणला जायला. तर कुठलीच गाडी थांबत नव्हती.
तर अजून थोडा पुढं चालत गेलो आम्ही आणि एक गाडी थांबली आम्हाला लिटरली. आम्ही गाडीत बसलो आणि निघालो पेणच्या दिशेने. तर मध्ये तर असा सीन झाला की हा माणूस दारू घेऊन बसला होता आणि ती दारूची पिशवी त्याची फुटली आणि ती पण माझ्या अंगावर पण उडली. आणि एवढा बेकार आणि एवढा घाण वास येत होता ना की खूप असं राग येत होतं. माझ्या पूर्ण टी शर्टवर वगैरे उडाला होता आणि जाम वास येत होता. तर ते रिक्षावाल्याने सांगितलं की तू येऊ नको, त्याला काढलं रिक्षातून आणि आम्ही मग परत पेणच्या दिशेने निघालो. तर आम्ही बस स्टॉपवर उतरलो आणि बसची वाट बघत होतो. तर तिथे विचारलं तर सांगितलं की तुमची बस गेले, म्हणजे आमची बस मिस झाली. मग आम्ही आईने सांगितलेलं ते सामान घ्यायला गेलो. पहिली गोष्ट टॅमॅटो घेतले आणि मग पकोडे घ्यायला गेलो आणि मग लसूण राहिलं होतं, लसूण घेतलं आणि मग आम्ही गेलो इकोच्या दिशेने. तर इको लागली होती. आम्ही तीनच माणसं होतो, म्हणजे आम्हाला माहीत होतं की खूप टाईम होणार आहे. आम्ही 12:15ला बसलेलो, ते 12:36ला इको सुटली आमची. आम्ही पेण सोडला आणि फायनली आम्ही आमच्या गावात पोचलो आणि चालत निघालो घराकडे. तर चला भावांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा, फॉलो पण करा. Thank you.